कन्नड तालुक्यातील जैतापूर येथील राष्ट्रीय उच्च माध्यमिक विद्यालय इयत्ता बारावीच्या इंग्रजी पेपर दरम्यान सामूहिक कॉपीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. विद्यार्थ्यांनी ए आयने दिलेली उत्तरे लिहिल्याचं समोर आल्यानं राज्यभरात आता खळबळ उडाली आहे.
दक्षता समितीच्या आदेशानुसार या प्रकरणात मोठी कारवाई प्रस्तावित करण्यात आली असून आतापर्यंत एकोणवीस जणांवर कठोर कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. देवगाव रंगारी पोलीस ठाण्यात चोवीस शिक्षक आणि कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा परिषदेने V F Barwal, S V Bagul आणि बी जे गायकवाड या तीन शिक्षकांना तात्काळ निलंबित केलंय. उर्वरित एकवीस जणांच्या निलंबनाबाबत संबंधित संस्थांना आदेश देण्यात आले. या प्रकारात परीक्षा केंद्रावरील सीसीटीव्ही यंत्रणा बंद असल्याची बाबही समोर आली असून प्रशासनाच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. जिल्ह्यातील आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या परीक्षा संबंधित कारवायांपैकी ही एक कारवाई मानली जाते. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलंय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्येही बारावीच्या परीक्षा सुरू झाल्या असून काल दहा फेब्रुवारी रोजी इंग्रजी विषयाचा पेपर होता. संपूर्ण जिल्ह्यामध्ये कॉपीमुक्त अभियानाची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी अत्यंत कडक सूचना दिलेल्या होत्या आणि काल शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या पथकाने राष्ट्रीय माध्यमिक विद्यालय जैतापूर या ठिकाणी भेट दिली असता त्या ठिकाणी कॉपीचा प्रकार आहे हे दिसून आले. विद्यार्थ्यांच्या हातामध्ये उत्तरे लिहिलेल्या झेरॉक्स प्रती देण्यात आल्याचे दिसून आले आणि त्यानंतर पथकाने सखोल चौकशी केली असता काही झेरॉक्सच्या प्रती त्या ठिकाणी आढळून आल्या. नंतर आम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक केले असता सीसीटीव्ही फुटेजमध्ये संपूर्ण घटना जी घडलेली होती ती कैद झाली होती आणि प्रत्येक दालनामध्ये विद्यार्थी हे ते झेरॉक्स कॉपीवरील उत्तरे पाहून लिहिण्यासाठी त्यांच्या जागा सोडून दुसऱ्या बेंचेसवर येऊन बसलेले होते आणि अकरा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत हा प्रकार त्या ठिकाणी चालू होता. पथकाने दीड वाजता भेट दिली असता अनेक विद्यार्थी हे अशा पद्धतीने आणि शिक्षक सुद्धा अनियमितता करत आहेत हे पथकाला दिसून आलं आणि त्यामुळे मग माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य बेडसे साहेब, माननीय जिल्हाधिकारी दिलीपजी स्वामी दक्षता समितीचे अध्यक्ष आहेत, तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अंकितजी, माननीय साबळे अनिल साबळे सर विभागीय अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर बोर्ड या सर्वांच्या आदेशानुसार शिक्षण विभाग माध्यमिक आणि प्राथमिकने या सर्व शिक्षकांवरती बैठे पथक आहे, पर्यवेक्षक आहेत, केंद्र संचालक आहे, या सगळ्यांवरती फौजदारी कारवाई केली आहे. देवगाव रंगारी पोलीस स्टेशन तालुका कन्नड या ठिकाणी या सर्व व्यक्तींवरती एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. ही प्रक्रिया रात्री दोन वाजेपर्यंत सुरू होती. तसेच या सर्व शिक्षकांनी वर्तणुकीचा सुद्धा नियमभंग केला आहे. त्यामुळे या सर्व शिक्षकांनाही निलंबित करण्यासाठीचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. जे जिल्हा परिषदेचे कर्मचारी आहेत त्या शिक्षकांना निलंबित करण्यासाठी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे संचिका प्रस्तावित केली असून खाजगी शाळांचे जे शिक्षक आहेत त्यांचा नियुक्ती प्राधिकारी हे संस्था असल्यामुळे संस्थेला या सर्व कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे प्रस्ताव सुद्धा आपण पाठवले आहेत. तसेच या केंद्रावरती तीनशे सत्तावीस विद्यार्थी इंग्रजीच्या परीक्षेला उपस्थित होते. या सर्व विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका आपण वेगळ्याने विभागीय मंडळाला आपण पाठवल्या आहेत की मास कॉपीचा हा प्रकार आहे का हे तपासून त्या विद्यार्थ्यांचा निकाल लावण्याविषयी कार्यवाही करण्यात यावी. सर्व अहवाल हे अंतिम करून माननीय विभागीय मंडळ तसेच माननीय राज्य मंडळ यांना सादर करण्यात आलेले आहेत आणि शिक्षकांवरतीही कारवाईचे प्रस्ताव दाखल करण्यात आलेले आहेत.
आता ही घटना घडल्यानंतर आता भरारी पथकांमध्ये काही वाढ करण्यात आली आहे का आणि जितके सीसीटीव्ही आहेत वेगवेगळ्या केंद्रावर त्याला काही सेंट्रलाइज करण्यात आलेलं आहे का?
हो, शिक्षण विभाग माध्यमिकच्या वतीने आम्ही वॉर रूमची स्थापना केली आहे, जिल्हा नियंत्रण कक्ष स्थापन केला आहे आणि या संपूर्ण केंद्राला आम्ही परीक्षा सुरू होण्यापूर्वीच झूमची लिंक देतो आणि या ठिकाणी जे रनर आहेत, प्रत्येक सेंटरचं रनर आहे ते त्या ठिकाणी जॉईन होतात आणि संपूर्ण केंद्रावरचे सगळे हॉल त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी करडी नजर ठेवून बघतो आहोत की कुठे अनावश्यक हालचाल दिसली तर तात्काळ त्या ठिकाणी आम्ही भरारी पथक पाठवतो. आमची जी पर्यवेक्षी यंत्रणा आहे त्यांना पाचारण करतो आणि सगळ्या सेंटरचं, सगळ्या हॉलचं नियंत्रण आम्ही जिल्हा नियंत्रण कक्षामधून करत आहोत.
भरारी पथकांवर मध्ये काही वाढ करण्यात आली का?
नाही, भरारी पथकामध्ये वाढ करण्यात आलेली नाही. तथापि शंभर केंद्रांचं व्हिडिओ चित्रीकरण आम्ही पूर्ण तीन तास करतो आहोत. ही एक नवीन घटना आहे आणि आम्ही टोकन पद्धतीने विद्यार्थ्यांची तपासणी करतो आहोत आणि कशा पद्धतीने कोणत्या शिक्षकांनी कोणत्या विद्यार्थ्यांना तपासले त्याचा रेकॉर्ड सुद्धा ठेवतो आहोत.
अं, यामध्ये स्ट्रॉंग रूम आपण केलेला आहे, या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज आहे. तर मग एवढं सीसीटीव्ही फुटेज असताना सुद्धा एवढं बिनधास्तपणे कसे काय विद्यार्थी लिहित होते, म्हणजे काय नेमकं काय?
आता जे गैरमार्ग करतात, अनुचित प्रकार करतात त्यांची काय मानसिकता होती हे सांगता येणार नाही. तथापि जिल्हा प्रशासन असेल, शिक्षण विभाग असेल यांच्याकडून कडक कारवाई करण्यात येणार आहे अशा वारंवार सूचना दिल्या होत्या. अनेक प्रकारच्या ऑफलाईन बैठका आहेत, ऑनलाईन बैठका आहेत, जी आर आहेत, परिपत्रक आहेत आणि झूम वरती सुद्धा मीटिंग घेऊन जिल्हा प्रशासन, शिक्षण विभाग यांनी वारंवार सगळ्यांना सूचित केलं होतं की कुठेही अनुचित प्रकार करू नका, अनुचित प्रकार करण्याचं धाडस सुद्धा कुणीही करू नये, अनुचित प्रकार झाल्याचं निदर्शनास आल्यास कोणाचीही गय केली जाणार नाही, इतक्या कडक शब्दात सर्वांना सूचना दिल्या होत्या, लेखी पत्र दिलेले होते. तथापि ह्यांनी ते धाडस केलं. खरं तर हे चुकीचं आहे. शिक्षकांनी अशा प्रकारचे कुठलेही प्रयत्न करू नयेत. विद्यार्थ्यांना छानसे संदेश सुद्धा जिल्हा प्रशासन